बाजारभावाचे व्हिडिओज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा तुमच्या आवडतं यूट्यूब चॅनल कृषी वार्ताला आणि हो, त्यासोबत बेल आयकॉन नक्कीच दाबा, म्हणजेच बाजारभावाचे व्हिडिओज तुम्ही पाहू शकाल तुमच्या मोबाईलवर सर्वात आधी.
नमस्कार मित्रांनो, कृषी वार्ता यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आपण आज कांद्याचे बाजारभाव पाहणार आहोत 18 डिसेंबरचे. तर सुरुवातीला पाहूया पुणे पिंपरी सरासरी गेलाय 800 रुपये, तर कळवणला या ठिकाणी लाल गेंदा गेलाय सरासरी 400, तर उन्हाळी 300. मनमाडला पांढरा गेलाय 950, तर लाल 650, तसेच उन्हाळी 300 रुपये. मुंबईला कांदा बटाटा मार्केटला 700 रुपये, तर पुणे खडकीला 700, पुणे मोशीला 500, त्याचबरोबर वाईला 900, अकोल्याला उन्हाळी 650, अमरावतीला लाल 700 रुपये, तर स्थानिक पण 700 रुपये, चाळीसगावला लाल 630 रुपये, चांदवडला लाल 650, तर उन्हाळी 250 रुपये, देवळाला लाल 650, तर धुळ्याला लाल 500 रुपये, जुन्नर आळे फाट्याला पाहतोय 700 रुपये, कराडला हळवा पाहतोय 1000 रुपये, कोल्हापूरला 700 रुपये, कोपरगावला लाल पाहतोय 635, तर उन्हाळी 375, लासलगाव निफाडला या ठिकाणी लाल 730, तर उन्हाळी 240. उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठं मार्केट मानलं जाणारं लासलगावला या ठिकाणी 701 रुपये लाल, तर उन्हाळी 325 रुपये, तर नाशिकला पोळ 650, तर उन्हाळी 300 रुपये, तसेच पंढरपूरला लाल 600, तर पाथर्डीला 844, फलटणला 500 रुपये, तर बसवंत पिंपळगाव बसवंत सायखेडा मार्केटला 550 रुपये लाल, तर उन्हाळी 275, पिंपळगावला पोळ गेलाय 700 रुपये, तर उन्हाळी 375, पुण्याला गेलाय 800 रुपये, तर राहत्याला लाल गेलाय 600 रुपये, राहुरीला लाल गेलाय 700 रुपये, तर उन्हाळी गेलाय 600 रुपये. तर मित्रांनो, हे होते आजचे कांद्याचे भाव आणि अशाच प्रकारे बाजारभाव पाहण्यासाठी तुम्ही आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि त्यासोबत बेल आयकॉन नक्की दाबा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.